वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश_आंबेडकर हे महाराष्ट्रातले खूप मोठे नेते आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते आंबेडकरी चळवळीचं नेतृत्व करत आहेत आणि वंचित बहुजनातील लोकांना सोबत घेऊन राजकारणही करत आहेत. त्यांचं राजकारण हे सतत संविधानाचा सन्मान करणार आहे. त्यांचं राजकारण देशातल्या अनिष्ट प्रथा, रूढी, परंपरा याला छेद देणारं सुद्धा आहे. प्रकाश_आंबेडकर जेव्हा बोलायला उभे राहतात तेव्हा ऐकतच राहावं इतकं सुंदर अभ्यासपूर्ण विवेचन ते आपल्या भाषणातून, व्याख्यानाच्या माध्यमातून करतात. प्रकाश_आंबेडकर म्हणजे महाराष्ट्रातली एक अत्यंत गुणी, एक अत्यंत विद्वान व्यक्ती किंवा एक अत्यंत विद्वान नेता म्हणून सगळा महाराष्ट्र त्यांच्याकडे पाहतो, अत्यंत आदरानं पाहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू म्हणून तर आदरानं पाहतोच पाहतो, पण स्वतः प्रकाश_आंबेडकर हे खूप अभ्यासू आहेत आणि कुठलीही गोष्ट अभ्यासाशिवाय ते बोलत नाहीत असा आजपर्यंतचा अनुभव आहे. परंतु असं सगळं असताना ते स्वतः त्यांचा पक्ष किंवा त्यांच्याबरोबरचे जे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर चळवळीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, हे कार्यकर्ते कधी सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाहीत किंवा या कार्यकर्त्यांच्या पदरामध्ये सत्तेची फळं जी पडायला हवीत ती कधी पडताना आपण पाहत नाही. कार्यकर्ते चळवळी करतात, चळवळीमध्ये पायपीट करतात, प्रचंड त्रास सहन करतात, परंतु कधीतरी प्रकाश_आंबेडकरांचा कार्यकर्ता एखाद्या मोठ्या सत्तेवर बसलाय, आमदार झालाय, खासदार झालाय, मंत्री झालाय किंवा ते स्वतः सत्तेमध्ये आलेत किंवा अनेक ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते मोठ्या पदावर आलेत, असं घडत नाही. असं का होतं या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. विषय आजचा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनातला आहे. वंचित बहुजन आघाडीमध्ये काम करणाऱ्या बहुजन समाजातल्या प्रत्येक कार्यकर्त्याला एक सातत्याने प्रश्न पडतोय की बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीचे आपण समर्थक आहोत, कार्यकर्ते आहोत, लाखोच्या संख्येमध्ये जमतो, मोर्चाला जमतो, सभेला जमतो, गावागावात आंदोलन करतो, प्रत्येक वेळी आपली भूमिका लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो, परंतु सत्तेपर्यंत आपण कधी पोहोचत नाही किंवा आपले इतर मित्रही सत्तेपर्यंत काही पोहोचत नाहीत. याचे काय कारण असली पाहिजे, का असं नेमकं घडतं, याचा विचार खरं म्हणजे वंचित बहुजन आघाडीतल्या सर्वांनी आणि खास करून स्वतः बाळासाहेबांनी किंवा प्रकाश आंबेडकरांनी करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. राजकारणामध्ये जर सत्ता नाही मिळाली तर ते राजकारण टिकाऊ होत नाही.
आणि सत्ता नाही मिळाली तर जो उद्देश आपल्याला साध्य करायचा आहे तो उद्देश सुद्धा साध्य होत नाही अशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे हे बाळासाहेबाला मी या गोष्टी सांगतो याच्यातला भाग नाही, पण कालच जे उस्मानाबादच्या सभेमध्ये किंवा धाराशिवच्या सभेमध्ये बाळासाहेब स्वतः बोलत होते आणि त्यांनी सांगितलं की जोपर्यंत आपण आपली माणसं सत्तेमध्ये बसवणार नाही तोपर्यंत संविधानाचं संरक्षण होणार नाही, तोपर्यंत आरक्षणाचं संरक्षण होणार नाही, तोपर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. तसं स्वतः बाळासाहेबांनी कालच्या धाराशिवच्या सभेमध्ये म्हटलं. याच त्यांच्या महत्वाच्या मुद्द्याला धरून जर आपण विचार केला तर मग वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, वंचित बहुजन आघाडीचे नेते सत्तेपर्यंत पोहोचवण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या गोष्टीमध्ये बाळासाहेब स्वतः कमी पडत आहेत किंवा प्रकाश आंबेडकर स्वतः कमी पडत आहेत अशी चर्चा आता राज्यभरामध्ये सुरू झालेली आहे. त्याचं कारण आहे, तर त्याच्या कारणाचा खुलासा मी आपल्यासमोर आज करतोय. त्याचं कारण असं आहे की आज राज्यातल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी, महाविकास आघाडीचे काँग्रेसचे पक्षाचे अध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव <coughs> बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय राऊत या तिघांच्या सहीचं एक पत्र आज बाळासाहेब आंबेडकरांना, प्रकाश आंबेडकरांना दिलं आणि या पत्रात म्हटलंय की आपण राज्यातले एक अत्यंत महत्त्वाचे नेते आहेत, आपला पक्ष एक अत्यंत महत्त्वाचा पक्ष आहे आणि ज्याचा विरोध आपण सातत्याने आपल्या भाषणातून, व्याख्यानाच्या माध्यमातून ज्या आजच्या केंद्रातल्या सत्तेच्या विरोधामध्ये आपण करताय, या सत्तेच्या विरोधामध्ये एकत्रितपणे लढण्यासाठी महाविकास आघाडी आपल्याला बैठकीसाठी निमंत्रित करत आहे. म्हणजे आज जी काही बैठक या तिन्ही पक्षांनी म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लावलेली होती, या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडींना प्रतिनिधित्व करावं, उपस्थित राहावं अशा पद्धतीचं एक पत्र प्रकाश आंबेडकरांना किंवा वंचित बहुजन आघाडीला पाठवलेलं होतं. हे पत्र मिळाल्यानंतर प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपला प्रतिनिधी म्हणजे कोणी आपले 2 नंबरचे नेते आहेत त्यांना सोडून बाकी सगळे विविध नेते या एक दोघांना त्या बैठकीला पाठवणं आवश्यक होतं. तिथे मग जागा वाटपाची चर्चा असेल, धोरणात्मक चर्चा असेल किंवा महाविकास आघाडीच्या मजबूतीकरणाची चर्चा असेल, जे काय असेल ते असेल, परंतु तुम्हाला जर या तिघांनी म्हणजे महाविकास आघाडीनं सन्मानानं पत्र दिलं असेल तर तुम्ही तुमच्या प्रतिनिधींना सन्मानानं त्या बैठकीला पाठवणं आज आवश्यक होतं. परंतु असं न करता प्रकाश आंबेडकरांनी नाना पटोले यांना एक पत्र लिहिलं. म्हणजे नाना पटोलेचं सरळ नाव लिहून त्यांना एक पत्र लिहिलं. आपण बघताय आमच्या स्क्रीनवर हे दोन्ही पत्र आपल्याला दाखवले जातात. तर त्यांचं नाव लिहून एक पत्र लिहिलं आणि आपण स्वतः म्हणजे प्रकाश आंबेडकर असे प्रश्न उपस्थित करतायत की नाना पटोले तुम्हाला हे अधिकार आहेत का?
वंचित बहुजन आघाडीला बोलवण्याचे, वंचित बहुजन आघाडीला बैठकीला बोलवणारे तुम्ही कोण? तुमचे नेते म्हणजे तुमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष <clears throat> Mallikarjun Kharge, Sonia Gandhi किंवा राहुल गांधी यांची सही त्यावर का नाही? म्हणजे असा किंवा नाना पटोले यांचा उपमर्द होईल अशा प्रकारची भाषा, त्याच्यामध्ये एक दोन शब्द जे आहेत अशा प्रकारची भाषा वापरली की तुम्हाला काही कळत नाही, तुमच्या डोक्याचा भुगा झालाय अशा अर्थाचा. ही गोष्ट प्रकाश आंबेडकरांसारख्या महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्वाच्या आणि आदरणीय नेत्याला शोभणारी नक्कीच नाही. आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीला प्रकाश आंबेडकरांना बोलवलेलं नव्हतं, हा मुद्दा समजून घेण्याची गरज आहे. पत्रामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की आपण आपला प्रतिनिधी, आपले योग्य नेते खालचे जे कोणी असतील ते 2 नंबरचे, तुम्ही आता 1 नंबरचे वंचित बहुजन आघाडीचे नेते आहात, त्याच्यानंतर तुम्ही अध्यक्ष आहात, उपाध्यक्ष लेवलचे, जनरल सेक्रेटरी लेवलचे असे पदाधिकारी आपण बैठकीला पाठवावे. म्हणजे प्राथमिक चर्चेसाठी पाठवलेलं अधिकृत पत्र स्वीकारून त्या बैठकीला उपस्थित न राहता पाठवणाऱ्याच्या बुद्धीचं मोजमाप करणे ही बाब महाराष्ट्राला आज प्रकाश आंबेडकरांची आवडली असेल असं मला स्वतःला वाटत नाही. कारण मी स्वतः प्रकाश आंबेडकरांचा चाहता आहे, त्यांच्या विचाराचा चाहता आहे, त्यांच्या ज्ञानाचा चाहता आहे. परंतु राजकारण करताना लवचिकता हा मुद्दा महत्वाचा असतो. राजकारण करताना धोरणात्मक निर्णय काही घ्यायचे असतात. माझंच खरं, मी सांगाल तसंच, किंवा अध्यक्षांनीच बोललं पाहिजे, राष्ट्रीय अध्यक्षांनीच बोललं पाहिजे. राष्ट्रीय अध्यक्ष आपल्याला बोलतील, मल्लिकार्जुन खरगेंनी आपल्याशी बोलावं. जेव्हा इंडियाचं निमंत्रण द्यायची पाळी येईल तेव्हा ती मल्लिकार्जुन खरगे यांनी द्यावी. तुम्हाला आजच्या इंडियाच्या बैठकीचं निमंत्रण नव्हतं, आपल्याला निमंत्रण होतं ते महाविकास आघाडीने आपल्याला निमंत्रित केलेलं होतं आणि महाविकास आघाडीचे हे प्रमुखच होते, नाना पटोले असतील, जयंत पाटील असतील आणि संजय राऊत असतील, हे सगळे महत्वाची मंडळी प्रमुख होती. त्यामुळं जो कोणी प्रदेशाध्यक्ष आपले आहेत वंचित बहुजन आघाडीचे, त्यांना किंवा त्या लेवलच्या पदाधिकाऱ्याला त्या बैठकीला पाठवून त्यांच्याबरोबरची चर्चा करणं आवश्यक होतं. एकीकडे आपण म्हणताय की आम्ही इंडिया आघाडीमध्ये जायला इच्छुक आहोत, आम्हाला निमंत्रणच येत नाही. दुसरीकडे म्हणतायत की <clears throat> आम्ही इंडिया आघाडीमध्ये सहभागी व्हावं असं अमक्याला वाटत नाही, तमक्याला वाटत नाही. मुळात आपली विचारधारा जी आहे ही विचारधारा महाविकास आघाडीला पोषकच आहे किंवा महाविकास आघाडीची विचारधारा ही आपल्या विचारधारेला पोषकच आहे. त्यामुळे महाविकास आघाडी बरोबर वंचित बहुजन आघाडीची नैसर्गिक न्यायाची युती होऊ शकते. असं असताना आपण विनाकारण छोट्या मोठ्या गोष्टीवरून निमंत्रण नाकारणे, बैठकीला न उपस्थित राहणे, ही गोष्ट वंचित बहुजन आघाडीच्या दृष्टीनेही बरोबर नाही आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने सुद्धा बरोबर नाही. वंचित बहुजन आघाडीची महाराष्ट्रामध्ये आज जी काही ताकद निर्माण झालेली आहे त्या ताकदीला विधायक कामात जर वर्ग करायचा असेल तर महाविकास आघाडीबरोबर सन्मानानं युती करून आपल्याला आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी, आपले नेते हे सत्तेत कसे बसवता येईल हे पाहण्याची नितांत आवश्यकता आहे. हे जर सत्तेत बसले नाहीत तर मग पुन्हा तो पक्ष टिकत नाही. आजपर्यंतचे स्वतःचे प्रकाश आंबेडकरजींचे स्वतःचे अनुभव आहेत की पदाधिकारी तेव्हाच जवळ राहतात किंवा कार्यकर्त्याचा संच तेव्हाच टिकतो जेव्हा ते सत्तेपर्यंत पोहोचवतात. मग आपण किती वेळ एखाद्या विचारधारेचं किंवा एखाद्या नावासाठी कार्यकर्त्याला सांभाळून ओढून तर ठेवणार आहात, त्यांना सत्तेत बसवायची संधी आपण दिली पाहिजे. आणि आता ही वेळ आहे 2024ची लोकसभा निवडणूक, 2024ची विधानसभा निवडणूक ही वंचित बहुजन आघाडीसाठी चालून आलेली एक सुवर्ण संधी आहे. या संधीचा फायदा लवचिक भूमिका ठेवून, मी लवचिक असा शब्द वापरतोय, भूमिका ठेवून सन्मानानं वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्याला सत्तेपर्यंत पोहोचवण्याची ही वेळ आलेली आहे. आणि प्रकाश आंबेडकरांनी प्रत्येक वेळी ताठर भूमिका न घेता अगदी थोडंसं काही छोट्या मोठ्या गोष्टीला सॉफ्ट कॉर्नर देऊन पुढे जाण्याची नितांत आवश्यकता असते. खरं म्हणजे आजचं पत्र आपण आपल्या पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना जरी पाठवलं असतं आणि त्यांना सांगितलं असतं तुम्ही जा त्या बैठकीला, काय असेल ते बघा, जेव्हा इंडिया आघाडीचा प्रश्न येईल तेव्हा आपल्याला इंडिया आघाडीचे राष्ट्रीय नेते निमंत्रण देतील ना, परंतु तुम्हाला महाविकास आघाडीचं निमंत्रण जर आलं होतं तर त्या महाविकास आघाडीच्या नेत्याला एक परत टपाली पत्र पाठवून तुमच्या बुद्धीचा लोचा झालाय असा प्रश्न उपस्थित करणं ही गोष्ट काही महाराष्ट्रालाही आवडणारी नाही. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रकाश आंबेडकरांना मानणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा ही गोष्ट नक्कीच आवडणारी नाही. भविष्यामध्ये असं घडू नये. वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी यांची जर विचारधारा एक असेल आणि उजव्या शक्तीला हरवण्याचा या दोघांचा जर विचार असेल तर या दोघांनी अत्यंत प्रेमाने एकत्र आलं पाहिजे. मनामध्ये कसल्याच प्रकारचे जळमट न ठेवता किंवा कसल्याच प्रकारचा मतभेद न ठेवता सगळ्यांनी एकत्र आपल्याला आलं पाहिजे. असं सगळं बहुजनाला महाराष्ट्रातल्या वाटलं. आपण जेव्हा बहुजनांची महाराष्ट्रातली भाषा करतो, आपण जेव्हा 12 बलुतेदारांची भाषा करतो, आपण जेव्हा 18 अलुतेदारांची भाषा करतो, तेव्हा या सगळ्यांच्या हितासाठी काय आवश्यक आहे, महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या हितासाठी काय आवश्यक आहे, त्या गोष्टीला प्राधान्य देण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि आपण जर आपला मान सन्मान मानापमान या नाट्यातच राहिलो तर आपली जी मूळ भूमिका आहे शेवटच्या माणसाला न्याय देण्याची, ही भूमिका आपल्यापासून दूर जाण्याची शक्यता आहे. आजचं निमंत्रण वंचित बहुजन आघाडीने स्वीकारायला हवं होतं.
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीला त्यांनी उपस्थित राहायला हवं होतं, परंतु त्यांनी नाना पटोलेला <coughs> अशा पद्धतीचं परत टपाली पत्र लिहून नाना पटोलेंचंच थोडासा अवमान करण्याचा जो प्रयत्न केला, ही प्रयत्न नक्कीच योग्य नाही. प्रकाश आंबेडकरांसारख्या प्रचंड मोठ्या नेत्याला ही गोष्ट नक्की शोभणारी नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.